हे बघा, हा हा, हे बघा पूर्ण थंड होऊन द्यायच्यात, नंतर याच्यातलं गिर आतला आई काढून घेणार आहे.
अरे असं म्हणजे हलवलं का दम
हे बघा, तो कांदा आणि तिळी ज्याला लावले ना असं, तो जळल बरं हात, त्याला पुढं असं कापून घेतले जेणेकरून तेल लावता येईल त्याच्यावर. आणि भाकर बघा कशी टाकते आई, रुमालच टाकला डायरेक्टली. गोल करायची ना.
बरं गोल नाही अशी टाकाय गेले ते लांब झाले.
नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल माझ्या हातामध्ये आज डांगर, याला डांगर बोलतो आम्ही, कोणी कोणी भोपळा पण बोलतात. तर मित्रांनो, आपण या भोपळ्याची, या डांगराची आज आई डांगर भाकरी करून दाखवणार आहे. आणि हे शिजवून पण खातात मित्रांनो, ते पण आपण शिजवून खाणार आहे. आणि हे बघा, मावशी पण आली मित्रांनो आज. <laughs> आणि मावशी बोलते की मीच बनवते आज, मावशीच बनवून दाखवल. हा, तुम्ही बनवून जावा ना.
आम्ही जाणार
आता काय, आज संक्रांत आहे, दाजी पण आलेत मित्रांनो, आशू दाजी. तर आपण आज स्पेशली डांगर भाकरी संक्रांतीनिमित्त आज बनवणार आहे. आज संक्रांत असल्यामुळं आज आई आपल्याला बनवून दाखवणार आहे, त्यामुळं व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. खूपच जबरदस्त असा व्हिडिओ बनणार आहे मित्रांनो. आणि हे बघा, हे डांगर संदीप घेतोय कापायला. आईला कापायला जमायचं नाही, आईला बरं नसते, त्यामुळं मित्रांनो संदीपच कापतोय. तुटेल बरं का, काहीतरी आण गं भांडं ठेवायला सोन्या. परत आण, परत. हां, कसं आहे ना बाबा आतून. हे बघा, हा हा. आणि हे बघा, अर्ध दोन तुकडे केलेत त्याचे. आणि अशा छोट्या छोट्या फोड्या एवढ्या करायला लागतील ना आजी.
हां.
हे बघा, एवढ्या फोड्या करून घ्यायच्यात आता. आणि या बियात मित्रांनो, या बिया पण आपण खायला पण छान लागतात आहे ना, पण हे खाणार नाही आपण, कारण की पुढच्या वर्षी आपल्याला भोपळे लावायला लागतील, त्यासाठी या बिया ठेवणार आहे.
हां.
संदीप घे कापून चल सगळंच. आणि अशा फोड्या करून घ्यायच्यात बघा छोट्या छोट्या. हे बघा पूर्ण फोड्या ना. अर्धा तर कापून घेतलाय संदीपनी, आता अर्धा कापते.
नाहीतर ते काय लिहिलं आला
तोड ना डायरेक्ट, असं नाही तुटत, दोन्ही हातात घेऊन असं.
उंदीर खाऊन घेते.
त्यामुळेच लवकर तोडलं. हां तोड तसं, काय होत नाही, तोडून ठेव. लय मोठे मोठे झाले रे संदीप फोड्या.
राहू राहू, शिजून जाणार ते. ते टोप दुसरं मोठं घेतो ना आपण.
हां ना, हां मोठ्याच टोपात शिजवणार आपण. पण ह्या पूर्ण डांगर असं कापून घ्यायचे आणि बिया अशा पूर्ण काढून घ्यायचे त्याच्या. आणि त्यानंतर हे शिजवणार आहे आपण, आणि तर त्यानंतर आई डांगर भाकरी करणार आहे त्याच्या. तर कसे करते ते पुढं पुढं बघायला भेटेल. पहिल्यांदा आपण हे पूर्ण साफ करून घेऊया डांगर.
त्यातून लावतो
आणि हे बघा, एवढे सारे आपण साफ करून घेतलेत. आणि त्याचा आतला गीर, हा इकडे गीर पण काढलाय बघा डांगराच्या आतला फोड्यांमधला बघा, असं असं साफ करून घ्यायचं आहे पूर्ण. संदीप करतोय, अजून काढतोय थोडंसं, एक फायनल लास्टच राहिले ना रे, लास्टचं राहिलं बघा, हे हे काढून घेणार आहे आणि नंतर हे आपण शिजायला टाकणार आहे.
लास्ट.
आईने सांगितलेलं आम्हाला, आम्ही काम कंप्लीट केले आमचं. काय रे संदीप, एवढं आता तिथून पुढं आई करणार आहे, बघूया कसं करते.
कसं करते आम्ही बघू मग.
ह्या बिया वगैरे बघा कशा पडल्यात. ह्याच्या बियाची टेस्ट खूप छान लागते मित्रांनो. आतमध्ये हे बिया सोलून खातात, पण पहिल्या वाळवाव्या लागतील ह्या.
चकात.
हे बघा फायनली आपलं पूर्ण गिर काढून झालं आणि डांगर पूर्ण कापून झाले. आता आपण आईच्या स्वाधीन करूया जाऊन घरामध्ये. ती करेल नंतर डांगर भाकरी कशा बनवणार आहे पुढं आपल्याला बघायला भेटणारच आहे. आणि हे बघा आईकडं आम्ही आणून दिलंय पूर्ण डांगर, आहे की नाही काय?
हा.
आणि आई लागली आता करायला. आणि हा टोप घेतला बघा एवढा मोठा.
आता शिजवणार, मग काढून घेणार, मग दाखवणार तुम्हाला काय करायचं.
हां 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 बरं ठीक आहे, चालते.
ठेवू का?
हां ठेव. हे बघा आई कशा ठेवते फोड्या, हे जे आम्ही केल्या त्या साफ करून घेतल्यात चांगल्या, आहे ना काय?
हा.
आणि शिजवायच्यात आपल्याला, त्यासाठी ती ठेवून घेते बघा कशा.
उघड्या नाही ठेवते ना आई?
काय?
सोयसाच ठेवायच्या का?
हां हे बघा सोयशाच ठेवल्यात तिने तर. आणि पूर्ण शिजवून घ्यायचे. किती वेळ लागतो काय शिजायला?
एक तास लागल बा, अर्धा तास नाही तर एक तास तरी. आता जाळव जसा
एक तास लागेल ना.
पावन तास, पावन तासात.
जाळव हिशोब होय.
हां ना.
दबा.
आणि हे बघा पाणी टाकणार हांड्यानीच होत ना का डायरेक्ट?
नाही.
हां हांड्यानी किती ना मग एवढंच?
हा. नाही याड एवढंच. हा.
आणि बघा एवढं साऱ्या फोड्यात ना, आणि पाणी बघा किती टाकले, दोनच तांबे फक्त बस.
बस. बस.
अगं ते जळून आटून जाईल आई.
अजून टाक, अजून
अरे नाही नाही.
हां
अजून टाक पाणी.
नाही दादा, नाही
नाही
टाक अजून.
आठवत.
थोडंसं टाक ना अजून थोडं. हां बस बस बस. बघा पाणी केवढंसं ठेवते आई, एकदम थोडं नॉर्मली आहे ना.
जरा नॉर्मल पिसा ठेवायला नाही पाहिजे.
आणि चुलीवर ठेवलंय. हा का?
मग
डांगर तर आपण शिजायला टाकले, तोपर्यंत आपण ह्या बियात ना वेगळ्या करून घेऊया. बघा गीर काढलेला तो वेगळा केलाय. आणि ह्या डांगर बियात ना, हा
हे बिया खात्यात पण माहिती का, इकत भेटत ते खायला.
हा माहिती आहे ना, कुठं तिकडे भेटतात बघा.
हे इकत भेटतात खायला, लय गोड लागत. मग काय,
आशू सांगते विकत भेटतात मित्रांनो या बिया बाजारामध्ये बा.
छान असतात, पौष्टिक असतात.
हा ना, ती सांगते बोलते विकत भेटतात तिकडं पुण्याला पण. तर हे बिया मित्रांनो आपण पहिला सेपरेट करून घेऊया. आपण खाणार नाही आहे बिया, आपण सुकायला टाकणार आहे, कारण की आपल्याला पुढं लावायचेच आहेत. आणि हा गीर सेपरेट केला आहे बघा. हे आता थोड्याशा राहिल्यात साफ करायच्या. जोपर्यंत डांगर शिजते तोपर्यंत आपण एवढं काम करून घेऊया. आणि हे बघा पूर्ण शिजून झालेले आहेत आपल्या डांगराच्या केलेल्या फोड्या, आणि जाळ पण विजलेलं आहे. आता आई बनवायला घेणार आहेत. शिजल्यात ना उतरून घे. हे बघा गरम आई काढून घेते साईडला इकडं परातीमध्ये.
गार व्हाय पाहिजे ना.
हा बघा थंड व्हायला ठेवतीये ती.
चालते
हां, हे बघा, हे पूर्ण फोड्या अशा ठेवून घेणार आहे आई थंड व्हायलासाठी. आणि हे बघा मित्रांनो, आईने स्टार्टिंग केलं आहे. थोडं थोडं गरमच आहे, थोडं म्हणजे जास्तच गरम आहे, तरी पण हे बघा पूर्ण आतला गीर आहे ना तो काढून घेणार आहे, है ना काय?
हा.
आणि वरचं सालड आहे ना ते फेकून द्यायचं का?
बैल खातील आपलं.
बैल खातील का? हे बघा असं गीर काढून घेते आई पूर्ण ह्या फोड्यांचं. मित्रांनो आता गीर काढून घेणार आहे.
पण बाजात आहे ना.
हा ना, गरम आहे, थोडं थंड होऊ दे नाही. आणि हे बघा पूर्ण आई गीर काढून घेते हातामध्ये घेऊन, थोडं गरम आहे, जळेल बरं काय. पूर्ण या फोड्यांचं मित्रांनो आपण आता अशा प्रकारे गीर काढून घेऊया. आणि हे बघा आईचं चाललंय इकडं डांगरातलं गीर काढायचं काम.
हा ना.
आणि इकडं बघा खोबरा किसायचं काम चालू आहे आणि इकडं गूळ बारीक करायचं. मित्रांनो आपल्याला डांगर भाकरी करण्यासाठी गूळ लागतो, त्यासाठी गूळ हे बघा असं छोटं छोटं बारीक करून घ्यायचं आहे.
आ तिकडं मोबाईल बघण्यासाठी असं म्हण ना.
आणि इकडं हे बघा हे ओला खोबरा हा भाजून घेतलाय, म्हणजे नारळ फोडलेला नारळाचा.
नारळ फोडलाय.
हा हे बघा सोनू सांगते मित्रांनो, नारळ फोडून किसून घ्यायचं. दाखव कसं पडतंय खाली, छोटं छोटं बारीक बारीक करून घेते ना.
पुढे ना
नाही कसं बारीक बारीक पडते.
हां हे बघा बारीक बारीक करून घ्यायचं पूर्ण नारळाचे या फोड्या केलेल्या आपण.
होत आहे का पण नाही ठेचून घे पाटीवर, पाटीवर ठेचून घे बाय.
खोबरा आणि गुळ पण बारीक करून घेतला बघा. एवढं पूर्ण गुळ लागेल का?
हा मग गुळ मग पाय
गुळ माठ पाहिजे. आणि बघा आई इकडे गिर काढायचं काम चालू आहे आईचं.
खायचं काम चालेल.
हा तू खा. <laughs> गिर काढते का खाऊन घेते? आम्हाला ठेव बरं काहीतरी. <laughs> काय ग कातडं सगळं खाते?
हा
कातड कातड कशाला?
काजूचं काय मध्ये
तू तर आई चित्रच आहे. हे बघा आईला सांगितलं गिर काढायला, पण ती गिर काढायच्या अगोदरच खायचंच काम चालू आहे तिचं.
bhopla खायचा मग पोटाला नाही मग खायचा.
काढून घे आता बस. आणि हे बघा इकडे गुळ पण झालं, चाललंय किसायचं काम. गुळ आणि खोबरा, वल्ला खोबरा,
हे बघ खोबरा किसलाय बघ, असा खोबरा असतो किसला का.
वल्ला खोबरा हा आपल्याला लागणार आहे डांगर भाकरी करायला. अजून काय काय टाकणार आहे काय?
काय नाही, खोबरा टाकलाय ना बघा, खोबरा गुळ गुळ खोबरा पीठ तांदळाचा.
बस का? गुळ खोबरा पीठ, कसलं पीठ? तांदळाचं. आता पुढं पुढं बघूया आई कशी बनवते ते. एवढं काम पहिलं आपण फायनल करून घेऊया.
पण पहिलं मा खायचं काम चाललंय ना.
हा मग खाऊन घे, तुला काय खायचं ते नंतर करून दे.
एवढं लय
एवढं नको खाऊ,
अगो
<laughs> गरम आहे ना, आता भाजली होती.
आता भाजली मर.
मग काय मरून दे.
चटका बसेल.
त्या निवड पेक्षा डांगर येवा कर द्यायची एक
थंड होऊ दे ना ग जरा. हा बघा, तिळगुळ देण्यापेक्षा आई बोलते आज डांगर भाकरी द्यायची प्रत्येकाच्या याला एक एक.
एक एक भाकर द्यायची.
पुरतील का पण आपल्या सगळ्यांना द्यायला?
नाही पुरल्या तर नाही पुरल्या.
एकच तुकडा द्यायचा.
अरे लय पुरतील दादा, लय पीठ आहे, आकडा अंगार आहे.
हा ना, वाडीला वाट आपल्या अख्ख्या पूर्ण वस्तीला.
आका वाडीच्या आपल्याला
नाही मग कोणाला देणार मग आपल्याला? मग तिळगुळ द्यायचं ना म्हणती.
तिळगुळ मग अर्धी अर्धी चोखंड द्यायची.
<laughs> चोकटच द्यायची का? जास्त नाही ना?
नाही
नाही,
जास्त काय
जास्त दिली तर आपल्यालाच राहायची नाही ना.
ना मग चतकुर चतकुर द्यायची.
आणि हे बघा मित्रांनो, आईने पूर्ण तयारी केलेली आहे. हे बघा, हे डांगर पूर्ण गीर काढून बारीक केले. त्यानंतर खोबरा पण किसून घेतलाय आणि हा गूळ पण किसून घेतलाय. आपल्याला एवढं साहित्य लागते.
आणि हे बघ पीठ तांदळाचं.
तांदळाचं पीठ ना, हे बघा तांदळाचं पीठ पण आई घेते आणि आता बनवायला घेणार आहे आई.
हा घेऊ का, घेऊ का?
घे ना मग. हे बघा, हे तांदळाचं पीठ आहे. हे प्रमाणानुसार टाकून घ्यायचं डायरेक्टली, जे आपण गीर काढलं डांगराचं त्याच्यामध्ये. बस होईल ना?
नाही ना.
जास्त लागतं का? हे बघा, ते सगळं मिक्स करणार आहे आई आता. हे पहिलं पीठ आहे ते मिक्स करून घेते. तांदळाचं पीठ आणि डांगराचा गीर हा दोन्ही मिक्स करून घ्यायचा आहे ना काय. आणि चांगलं मॉश करून घ्यायचं बघा. आणि हे आपण किसलीला गूळ आहे हा पण त्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ पण टाकून झाला आहे आणि हा खोबरा जो आपण किसलेला खोबरा तो पण वरून टाकून घ्यायचा त्यामध्ये. आणि पूर्ण मिक्सचर करून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे मग आहे ना काय. मीठ पण टाकते ना,
मग आलं नाही ना.
आळणी होईल त्यासाठी काय बघा, मीठ पण टाकते आई, आळणी होईल त्यासाठी. आणि हे पूर्ण मटेरियल मित्रांनो मिक्स करून घेणार आहे मस्त. जसं आपण चपात्या भाकरी बनवायला पीठ वगैरे मळून घेतो ना, है ना काय, तसंच सेम हे पूर्ण मिक्सचर करून घ्यायचे.
हा तसं बनवायचं.
आणि हे बघा आईने कसं मळून घेतले पीठ, थोडं आशाटच ठेवले नाही बघा, पूर्ण असं घट्ट नाही केलं, आशाट आशाट ठेवले बघा.
इधर बस काही.
इथं काय काय करून ठेव.
बस आई, का अजून टाकायचं पीठ?
हा बस. नाही बस.
नाही ना. हे बघा आईने कसं करून घेतले पीठ. आता आई बनवायला घेणार आहे. आणि हे बघा मित्रांनो, आईने घेतले बनवायला भाकरी, डांगर भाकरी, आणि चुलीवरच बनवते आई, त्यामुळे चूल पण बघा कशी पेटली, जबरदस्त जाळ झालाय. आईने तेल घेतले बघा काढून. आणि हे कांद्याचं काय केलंय काय?
हा कांदा दे इकडं तिथं कांदा.
कांद्याचं हे बघा कसं कापून घेतलं आईने आणि त्याला तिळस टोचले हे बघा, आणि ते तेलात ठेवले. इकडनं बघा असं पूर्ण कसं करून घेतलंय चपाट.
अशी कुठे ग बाळा? ते काय आणला?
हे तेल लावणार का त्याला? ते तेल लावायला साठी बघा कसं बनवलं आईने.
ते आण. कोण आलं? कोण आहे?
आणि हे बघा आईने पूर्ण मटेरियल वगैरे घेतले जे आपण बनवून घेतलेलं ते डांगराचं. आणि हे काय करते आई?
भाकर करते.
भाकर हे बघा रुमालावर करते आई. खाली पळपटा ठेवलाय आणि त्याच्यावर रुमाल ठेवलाय बघा, माझा चांगला देऊन घेतलेला आहे. <laughs> आणि रुमाल ठेवून रुमालावर भाकरी करते बघा आई. अशी करणार का? जाड जाड.
तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, हे असं करायचं?
नाही. हे बघा आई कशी करून घेते. वा, आणि अशी उचलणार का? इकडे जाळ पण मस्त झालाय. तेल लाव नाही खाली. हे बघा तो कांदा आणि तिळी ज्याला लावली ना असं, हो जळल बरं हात. हो अरे भडकावायला लागलाय, जळल बरं काय व्यवस्थित. तेलाचा भडका होते त्या. आणि तापलंय खूप ना तवा आहे ना, जाळ खूप झालता त्यामुळे तवा तापलाय जास्त. हे बघा आणि आता आई बनवणार आहे हे तेल. आणि मित्रांनो कांद्याला पुढं असं कापून घेतलंय जेणेकरून तेल लावता येईल त्याच्यावर. आणि भाकर बघा कशी टाकते आई, रुमालच टाकला डायरेक्टली, रुमाल ओला करून घेतलाय. आणि बघा कशी भाकर टाकली, छोटी झाली बघा पण मस्त झाली. आणि हे पूर्ण भाजून द्यायची आहे ना आई? हे बघा किती वेळ लगेच परतायची का? लगेच परतायची नाही ना.
नाही ना, ते भाजायला लागेल.
आणि बघा रुमालावर आणि याच्यावर आई हे करून घेते भाकरी आणि वरून तेल सोडते साईडने. असं कांद्यानेच तेल सोडायचं आणि कांद्यानेच लावते आई. खाली कापून घेतलाय कांदा त्यामुळे तसं दिसतं बरं का ते, है ना. आणि इकडं भाकरी करायचं, दुसरी भाकरी करायचं पण चाललंय. हो का, रुमाल असा अंथरून घ्यायचा आहे, है ना काय, व्यवस्थित अंथरायचं आहे.
हा.
आणि त्याच्यावर पाणी मारते आई, थोडं पाणी मारले, पाणी मारल्यावर थोडं अंदाजे असं पीठ घ्यायचं आणि त्याची भाकरी बनवायची आहे ना काय. परत ते का हे बघा थोडं तापलं ना मग व्यवस्थित तेल सोडायचं थोडं.
तापलाय का पण?
तापला नाही तर हे तेल थोडं जास्त सोडत जा मग बरोबर होईल. नाही झाली रे. हे बघा आणि हे बघा परत परतून घेते आई, जळत नाही ना, जाळायची नाही आहे.
नाही जळत ना, नाही जळत नाही. याच्या खाली कागद टाकायला होतं तर बा, याच्या खाली चिटकायच्या नाहीत ना.
कशावर टाकायला हा टाकतो थांब. हे बघा आई परत पुन्हा एकदा बनवायला घेते. आणि एक तर बनवली बघा इकडं आईने, एक बनवून ठेवली भाकरी आणि ही पण बनवते बघा कशी. ही पाणी घेते आणि पाण्यामध्ये एक भाकरी झाली की हे रुमाल पण व्यवस्थित पिळून घेते आहे ना काय, जेणेकरून ते त्याला चिपकणार नाही रुमालाला.
हा.
हे बघा भोगाडीच्या पानावर बनवतात ना काय
काकडीच्या भाकरी मग.
ती काकड भाकरी का?
आणि उठली आणि खुशाल बियाडा फेकून दिला त्या म्हातारीनं पुढं.
हा ना, हा ना. आई आजारी असल्यामुळे मित्रांनो काकडी होती पण ती खराब होऊन गेली आहे ना काय.
नासून गेली, नासली ती.
ती काकड भाकरी पण आई करून दाखवणार होती नाही आता पण हे डांगर आपण ठेवलं होतं.
पण नाही ना बाबा, काय करू.
डांगराच्या कोवळ्या पानांची भाजी पण मित्रांनो आपण बनवली आहे. मागचा व्हिडिओ बघितला नसेल तो पण बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देतो त्याची.
हा.
हे बघा तवा हालायला लागला, व्यवस्थित उठा.
मला लई वैताग येतो ह्यात याचा ना, हालाय नाही त्या चुल कानावडी झाली.
हा का?
काय झालं नाही तिला, कानावडी झाली.
हे बघा इकडे एक भाकरी होती. अशी कशी झाली भाकरी? गोल करायची ना?
बरं गोल नाही, अशी टाकाय गेले ते लांबतुळी झाली.
<laughs> लय भारी झाल्या. आणि हे बघा इकडं पण झालेली आहे रेडी भाकरी एक दुसरी.
काय?
आता ही भाजली की आई टाकणार आहे दुसरी एक, आहे ना काय?
हम्म.
तिसरी भाकरी ती तिसरी.
तिसरी.
दोन आईनी बनवल्यात, ही एक आणि ती एक. अशाच प्रकारे मित्रांनो पूर्ण आपण भाकरी बनवून घेणार आहे या पिठाच्या. नंतर पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवतो की किती भाकरी आई बनवते ते, आहे की नाही काय?
हा.
आणि आईचं बनवायचं काम चालूच आहे बघा कसं. हे बघा मित्रांनो पूर्ण आईने डांगर भाकरी घेतल्यात आणि दाजींना पण वाढली, मला पण वाढले, तशीच खातोय.
आणि तशीच कसला पोरगी.
दाजी कशी झाली टेस्ट? भारी झाले ना? हो का, ते म्हणतात खूप भारी झाली.
नाही पण तशीच खास.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.